बारामती हे फक्त एक शहर नाही, तर जणू काही एक राजकीय किल्लाच आहे, कारण इथे शरद पवारांसारखे दिग्गज नेते घडलेले पाहायला मिळाले. इथे पवार कुटुंबाचा प्रभाव इतका आहे की बारामती म्हणजे पवारांचं गाव असंच मानलं जातं. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे हे नाव ऐकताच राजकीय चर्चा सुरू होते आणि म्हणूनच इथल्या पवार कुटुंबातील राजकीय भांडणं नेहमी चर्चेत असतात आणि यांच्या या राजकीय समीकरणात नेहमीच रंग देखील भरले जातात. म्हणूनच यंदाच्या नगर परिषद निवडणुकीत संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. पण मग बारामतीच्या नगर परिषदेचा विचार करायला गेलं तर 1865 साली ब्रिटिश काळात इथे नगर परिषदेची स्थापना झाली आणि आज 150 वर्षांपेक्षा जास्त जुनी ही संस्था विकासाचं प्रतीक आहे. शेती, साखर कारखाने आणि उद्योग यामुळे बारामती समृद्ध आहे. त्यामुळे आजचा हा स्पेशल व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी एक आठवण म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहताय bakharlive. यात जर आपण बारामतीचा इतिहास पाहायला गेलं तर बारामती राज्याच्या राजकीय आणि सांस्कृतिक वारशाचा भाग आहे. हे शहर 750 इसवी पूर्वीच्या काळापासून ओळखलं जातं. इथे दोन प्राचीन मंदिरं आहेत, श्री काशी विश्वेश्वर आणि श्री सिद्धेश्वर. ही मंदिरं यादव, बहमनी आणि मराठा राजवटीत उभारली गेली. 1603 साली अहमदनगरच्या निजामशहाने बारामती मलोजीराजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा यांना भेट म्हणून दिली. नंतर दादोजी कोंडदेव यांनी याची काळजी घेतली. 1743 साली बाबाजी नाईक यांनी करा नदी काठावर किल्ला बांधला, जो आजही उभा आहे. हा किल्ला मुघल आणि मराठा काळातील युद्धांचा साक्षीदार आहे. यानंतर ब्रिटिश राज्यात 1 जानेवारी 1865 रोजी बारामती नगर परिषदेची स्थापना झाली. यानंतर 1950च्या दशकात नगर परिषदेच्या पहिल्या महिला सदस्य म्हणून शारदाबाई गोविंदराव पवार यांची निवड झाली आणि तेव्हापासूनच बारामती आणि पवार यांच्यातलं राजकीय समीकरण जुळायला सुरुवात झाली. मग पुढे त्यांचाच वारसा शरद पवारांना मिळाला. त्यानंतरच्या काळात म्हणजेच 1992 साली इथे कृषी विज्ञान केंद्र KVK सुरू झालं, ज्यामुळे इथल्या शेतीत क्रांती झाली. त्याचाच परिणाम म्हणून आजच्या घडीला बारामतीत सुमारे 800 हेक्टर एवढा MIDCचा परिसर आहे, जिथे भारत फोर्ज, पियाजिओ सारखे मोठे उद्योग आहेत. तसंच साखर कारखाने, वाईन उद्योग आणि विमानतळ देखील आहेत. त्यामुळे सध्याच्या घडीला हे शहर आर्थिकदृष्ट्या मजबूत झालंय. यातच जर आपण या शहराचा राजकीय दृष्ट्या विचार केला तर तब्बल शरद पवारांच्या नेतृत्वाने इथे विकासाची लाट आली आणि बारामती हे पवार कुटुंबाचं राजकीय केंद्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
पवार कुटुंबाने 50 वर्षांपेक्षा जास्त काळ इथे वर्चस्व राखलंय. इथूनच राष्ट्रवादी काँग्रेसची पायाभरणी झाली. याच बारामतीने राज्याला 10 पेक्षा जास्त आमदार खासदार दिले, ज्यांनी राज्य आणि केंद्रात अत्यंत महत्वाची भूमिका बजावली. म्हणूनच हे शहर राजकीय नेत्यांची फॅक्टरी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. यात जर आपण पवार कुटुंबाच्या राजकीय प्रवासाचा विचार केला तर शारदाबाई पवारांचा वारसा घेऊन शरद पवार राजकारणात आले, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि तब्बल 4 वेळा मुख्यमंत्री झाले. पुढे त्यांचा वारसा घेऊन त्यांचे पुतणे अजित पवार, जे 8 वेळा आमदार झाले आणि सर्वाधिक वेळा राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवण्याचा विक्रम केला, जे सध्या देखील राज्याचे उपमुख्यमंत्रीच आहेत. यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातूनच निवडून येत सुप्रिया सुळे 3 वेळा खासदार बनल्या. त्या पाठोपाठ रोहित पवार, युगेंद्र पवार, jay pawar हे चेहरे देखील राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले आणि ही सगळी वाटचाल बारामतीत पवार कुटुंबाचं राजकारण हा एक अविभाज्य घटक बनला. हे सगळं सुरू असतानाच मधल्या काळात पवार कुटुंबातील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला आणि 2023 मध्ये राष्ट्रवादीत उभी फूट पडल्याने याच बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्राने काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष पाहिला. म्हणूनच जेव्हा 2023 मध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यात फूट पडली तेव्हा बारामतीच्या लोकसभेवर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत झाली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी काका पुतण्याची लढत झाली. त्यामुळेच मागच्या काही वर्षात पवारांच्या राष्ट्रवादीची थेट राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाली. आता हा सगळा झाला बारामतीचा आजवरचा इतिहास. पण याच बारामतीची नगर परिषद निवडणूक आता तोंडावर आली आहे. येत्या 20 डिसेंबरला या नगर परिषदेत 41 जागांसाठी मतदान होणार आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झाल्यानंतरची बारामतीतील ही तिसरी निवडणूक आहे. आता यात इथल्या मतदारांचा विचार केला तर लोकसभेला बारामतीकरांनी खासदार सुप्रिया सुळे यांना साथ दिली, तर विधानसभेला उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे जर बारामतीकरांचा विचार केला तर त्यांनी कधी काकांना निवडलंय तर कधी पुतण्याला. त्यामुळे आता स्थानिक पातळीवरील या नगर परिषद निवडणुकीत बारामतीकरांचा कौल कुणाच्या उमेदवाराला मिळेल हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. मात्र यंदा बारामती नगर परिषदेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सचिन सातव यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली आहे, तर शरद पवारांकडून बळवंत बेलदार यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली. एवढंच नाही तर यंदा बारामतीत भाजपाकडून गोविंद देवकाते यांना देखील उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळेच बारामतीच्या निवडणुकीत फक्त काका विरुद्ध पुतण्या नाही तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा अशी लढत होणार आहे. त्यामुळे आता बारामती नगर परिषदेच्या या रणसंग्रामात कुणाचे किती नगरसेवक निवडून येतील, बारामतीत कुणाचा वर्चस्व राहील, इथली नगराध्यक्ष पदाची खुर्ची नेमकी कुणाला मिळेल ते निकालानंतर कळेलच. तोपर्यंत बारामतीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.